बहिणींसाठी अतिशय महत्त्वाची अशी बातमी समोर आलेली आहे. सप्टेंबर महिन्याच्या हप्त्याची तुम्ही वाट पाहत होता. तुमची प्रतीक्षा आता जवळजवळ संपलेली आहे. सप्टेंबर महिन्याचा जो काही हप्ता आहे तो आजपासूनच तुमच्या खात्यात जमा होण्याची सुरुवात झालेली आहे. आजपासून तुम्हाला म्हणजेच आज दहा ऑक्टोबर आहे. दहा ऑक्टोबर, अकरा आणि बारा आणि तेरा ऑक्टोबर पर्यंत सर्व जिल्ह्यामध्ये हळूहळू टप्प्याटप्प्यात पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. म्हणजे आजपासून ते तेरा ऑक्टोबर पर्यंत तुम्हाला सगळ्या बहिणींना पैसे मिळणार आहेत. म्हणजे येत्या दोन ते तीन दिवसांमध्ये सर्व जिल्ह्यांमध्ये हे लाडक्या बहिणीचे पैसे तुमच्या खात्यावरती पंधराशे रुपये जमा होणार आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आता तुम्ही म्हणाल आमची ई kyc झालेली आहे, आमची ई kyc झालेली नाही, सगळ्या सगळ्यांना पैसे येतील का? तर हो, तुम्हाला जर मागच्या वेळेस जो काही हप्ता आला असेल तर या वेळेस सुद्धा तुम्हाला हप्ता येईल. kyc झालेली असू द्या किंवा नसू द्या, काही प्रॉब्लेम नाही. परंतु आता सगळ्यात महत्त्वाचं जे आहे ते म्हणजे ई kyc बंधनकारक आहे का? हो, सगळ्यांना ई kyc बंधनकारक आहे. ई kyc ची मुदत सुद्धा वाढ करून दिलेली आहे. आदितीताई तटकरे यांनी कालच रात्री ट्विट करून सांगितलं आहे की दोन ते तीन दिवसात हप्ता मिळेल तुम्हाला. आणि महत्त्वाचं म्हणजे ई kyc ला दोन महिने तुम्हाला दिलेले आहे. अजून अजून पुढच्या दोन महिन्यांमध्ये तुम्ही इथे स्क्रीनवरती पाहू शकता, तुम्हाला पुढील दोन महिन्यांमध्ये जे काही ई kyc आहे ती तुम्हाला करायची आहे आणि ई kyc बंधनकारक आहे. त्यामुळे तुम्ही जर आतापर्यंत ई kyc केली नसेल तर kyc करून घ्या. तर मित्रांनो, ही होती Lay Bhari Mahiti, माहिती जी बदल घडवते.